या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि माजी राज्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अलीकडेच अनेक वृत्तवाहिन्यांवर भगवा आतंकवाद न म्हणता सनातनी आतंकवाद म्हणा किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद म्हणा अशी अत्यंत आक्षेपार्ह, चिथावणीखोर आणि धार्मिक द्वेष पसरवणारी विधाने केली आहेत. एकूणच पृथ्वीराज चव्हाण यांची अत्यंत आक्षेपार्ह, चिथावणीखोर आणि धार्मिक द्वेष पसरवणारी विधाने समाजासाठी धोकादायक आहेत. त्यामुळे त्यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात यावा अशी मागणी सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे यांनी केले. ते कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर सनातन संस्थेच्या वतीने झालेल्या आंदोलनात बोलत होते. आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी निवेदन स्वीकारले. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख श्री किशोर घाटगे, श्रीराम सेनेचे जिल्हाध्यक्ष अमोल चेंडके, हिंदू युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अशोक देसाई, हिंदू महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष विकास जाधव, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, प्रतिभा तावरे यांनी मनोगत व्यक्त केले. तर यावेळी मनोजकुमार चौगुले, दिलीप दळवी, रामभाऊ मेथे, कैलास दीक्षित, श्रीनिवास चव्हाण, राजेश पाटील, संभाजी उर्फ बंडा साळुंखे यांसह एकशे तीसहून अधिक हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते उपस्थित होते.